तुमचं कवितेचं नातं काय? खरी जगात कविता जन्माला सगळ्यात आधी जर कोणी घातलेली असेल तर ती स्त्रीने घातली. तिचं दररोजचं जगणं म्हणजे कविता असते. तुम्ही म्हणता ना नेहमी, आपे दूध तापे त्यावर पिऊई साय, लेकी भूलाबाई पातळणे सुंजाय, कशी जाऊ दादा घरी नंदा जावा. म्हणजे घरचं दुःख सांगणारी ही कविता आहे. म्हणून कवितेचं तुमचं जवळचं नातं आहे. मॅडम नारी शक्तीवर बोलल्या. खेड्यामध्ये आजही बायकांना बाहेर जर जायचं असेल तर त्यांना बाहेर जाता येत नाही. मग त्या दुःख कवितेतूनच सांगतात, काही चंद्रकला नेसायले झालं मन, घेणाऱ्याले सांगन कोण व घेणाऱ्याले सांगन कोण. तर ती कविता असते. आणि म्हणून सुरुवातीलाच मी कवितेतून तुम्हाला अभिवादन करतो की मॅडम नारी किती रूप तिचे असतात. प्राणप्रिय अनंत रूपडे अनंत रूपे दिसली तू, प्राणप्रिय अनंत रूपडे अनंत रूपे दिसली तू, तरुणपणातील बाई ग उतार वयातील आई तू, घास भरवता अन्नपूर्णा, घास भरवता अन्नपूर्णा, बिछाण्यावरली रंभा तू, घालीत असता स्नान सखे ग गंगाळातील गंगा तू, शतजन्मा मज संगा तू, अंबा तू जगदंबा तू, अंबा तू जगदंबा तू. अशी ही नारी शक्ती आहे. आणि मॅडम तुम्ही सांगितलं वास्तविकता, पेपर उघडली उघडला की आजही माझ्या माता भगिनीवर होणारे अन्याय दिसतात, अत्याचार दिसतात, पण वास्तविकता हीच आहे की नारी कल भी सबसे भारी थी, नारी आज भी सबसे भारी है. नारी नारी कल भी सबसे भारी थी, नारी आज भी सबसे भारी है. मैडम हम पुरुष कल भी आपके आभारी थे, आज भी आपके आभारी है. कल भी आपके आभारी थे, आज भी आपके आभारी है. पुनश्च एकदा मी आपणा सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि आता कवितेला सुरुवात करूया. कवितेचं असं असतं बघा, शब्द बदलले की अर्थ बदलतात आणि त्यातून कविता निर्माण होते. आणि त्यात आपली मराठी भाषा तर अजूनच खास आहे. तोंड म्हटलं की लपवावंसं वाटतं, तोंड म्हटलं की लपवावंसं वाटतं, चेहरा म्हटला की बघावासा वाटतो. तोंड म्हटलं की लपवावंसं वाटतं, चेहरा म्हटला की बघावासा वाटतो, मुख कमळ म्हटलं की न्याहाळावंसं वाटतं आणि थोबाड म्हटलं की फोडावंसंच वाटतं. अशी कविता असते, पण ती कविता नसते. ट ला ट किंवा र ला र जोडल्यानं कविता होत नाही. जिला ज्यातून आपलं दुःख आपल्या समोर उभं राहते ती कविता असते. आणि म्हणून यानंतर अशाच कवितेच्या छोट्याशा प्रवासात सोसावं लागते. तिचं दुखणं असं आहे, तिची व्यथा आहे.
जीव गेला वैतागून. माझी खेड्यातली भाषा आहे मॅडम. माझी आई, माझी बहीण वैतागून गेली. जीव गेला वैतागून, रोज येते व पिऊन, पिणाऱ्याले सांगन कोण व बहाऱ्याले सांगन कोण, याच भागन बेताल माया लेकराचे हाल, याच भागन बेताल माया लेकराचे हाल, मार मारू नवयान माई पाठ केली लाल, अंग येते शहारून, अंग येते शहारून व पिणाऱ्याले सांगन कोण, पिणाऱ्याले सांगन कोण व बोहाऱ्याले सांगन कोण. चिल्या पिल्याच्या तोंडचा घास इकलावयान, चिल्या पिल्याच्या तोंडचा घास इकलावयान, गेली माडी जुगारात दिल वावरले हुन, चिल्या पिल्याच्या तोंडचा घास इकलावयान, गेली माडी जुगारात दिल वावरले हुन, येते रोजच हारून, येते रोजच हारून व पिणाऱ्याले सांगन कोण, पिणाऱ्याले सांगन कोण व बोहाऱ्याले सांगन कोण. झाल्या महाग बांगड्या रुते बिल्लोर अंगाले, झाल्या महाग बांगड्या रुते बिल्लोर अंगाले, कपाळाच्या कुकवाची लाली रगताले, झाल्या महाग बांगड्या रुते बिल्लोर अंगाले, कपाळाच्या कुकवाची येई लाली रगताले, चंद्र जाई थरारून, चंद्र जाई थरारून व पिणाऱ्याले सांगन कोण, पिणाऱ्याले सांगन कोण व बोहाऱ्याले सांगन कोण. साता जन्माचा सोबती चार दिसात खंगला, साता जन्माचा सोबती चार दिसात खंगला, सुखी संसाराचा डाव असा मनात भंगला, स्वतः रचल सरण, स्वतः रचल सरण व पिणाऱ्याले सांगन कोण, पिणाऱ्याले सांगन कोण व पोहाऱ्याले सांगन कोण.
पोरगी या कवितेत ज्यांचं लग्न झाला त्यांना आपले वडील आणि ज्या बाकीच्या आहेत त्यांना आपला भाऊ दिसला आणि माझ्या भावांना किंवा शिक्षकांना आपली बहीण मुलगी दिसली तर मला ही कविता तुमच्यापर्यंत पोहोचल्यासारखं वाटेल. कारण असं असतं सर की मुलीला जेव्हा दुसऱ्या घरी द्यायचं असते ताई, तो दिल में दर्द सा होता है, मन में चुभन सी होती है. दिल में दर्द सा होता है, मन में चुभन सी होती है. बिटिया बिटिया रिश्तों का पौधा, बिटिया मधुबन सी होती है. बिटिया रिश्तों का पौधा, बिटिया मधुबन सी होती है. आणि ती लाडा कौतुकात वाढलेली लेक आणि ती जेव्हा जाते, ताईने जसं सांगितलं तिची विदाई होते तेव्हा काय भावना असतात बघा की तळ हातावरल्या तळ हातावरल्या फोडासारखं जपेल असते भाऊ, तळ हातावरल्या फोडासारखं जपेल असते भाऊ, काळीज खुडून देणं इतकं सोपं नसते भाऊ. तळ हातावरल्या फोडासारखं जपेल असते भाऊ, काळीज खुडून देणं इतकं सोपं नसते भाऊ. माझी असो तुमची असो असो कोणाचीही, माझी असो तुमची असो असो कोणाचीही, घरामधल्या प्रत्येकाचं मन असते पोरगी. माझी असो तुमची असो असो कोणाचीही, घरामधल्या प्रत्येकाचं मन असते पोरगी. गरीब आणि श्रीमंताचंही धन असते पोरगी. धन असं मना मनात गाडून असते भाऊ, काळीज खुडून देणं इतकं सोपं नसते भाऊ. तळहातावरल्या फोडा सारखं जपेल असते भाऊ. थकून भागून आल्यावर ती म्हणते जेव्हा बाबा, थकून भागून आल्यावर ती म्हणते जेव्हा बाबा, फिकीच पडते काशी तेव्हा फिकी पडते काबा. थकून भागून आल्यावर ती म्हणते जेव्हा बाबा, फिकीच पडते काशी तेव्हा फिकी पडते काबा. बिडी ओढणाऱ्या बापासाठी भेव असते पोरगी, बिडी ओढणाऱ्या बापासाठी भेव असते पोरगी. घरामधल्या देव्हाऱ्यातला देव असते पोरगी, घरामधल्या देव्हाऱ्यातला देव असते पोरगी. देव्हाऱ्यातला देव्हाऱ्यातला देव देणं कठीण असते भाऊ, काळीज खुडून देणं इतकं सोपं नसते भाऊ. तळहातावरल्या फोडा सारखं जपेल असते भाऊ. इवल्या इवल्या हातांनी ती घास भरवते जेव्हा, इवल्या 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 हातांनी ती घास भरवते जेव्हा, तेव्हा तेव्हा प्रत्येकाची आई असते पोरगी. इवल्या इवल्या हातांनी ती घास भरवते जेव्हा, तेव्हा तेव्हा प्रत्येकाची आई असते पोरगी. हात भरका पिठाचा अन केस विस्कटलेले, हात भरका पिठाचा अन केस विस्कटलेले, पहाटे पहाटे घरामधली घाई असते पोरगी. पहाटे पहाटे घरामधली घाई असते पोरगी. घाई घाईत घाई घाईत घाई घाईत उडून जाते भाऊ, काळीज खुडून देणं इतकं सोपं नसते भाऊ. तळ हातावरल्या फोडा सारखं जपेल असते भाऊ. लेकीसाठी लेकीसाठी बाप घरभर घोडा घोडा होतो, लेकीसाठी लेकीसाठी बाप घरभर घोडा घोडा होतो, लेक सोडून जाताना जीव थोडा थोडा होतो, लेक सोडून जाताना जीव थोडा थोडा होतो. लेकीसाठी बाप घरभर घोडा घोडा होतो, लेक सोडून जाताना जीव थोडा थोडा होतो. सुन सुन होते घर आणि कोपरा कोपरा हुंका देतो, ती सोडून जाते जेव्हा. सुन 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 होते घर आणि कोपरा कोपरा हुंका देतो, ती सोडून जाते जेव्हा. मांडलेला मांडलेला सगळा खेळ ती मोडून जाते जेव्हा. तिथून पुढचा तिथून पुढचा सगळा खेळ कठीण असते भाऊ, काळीज खुडून देणं इतकं सोपं नसते भाऊ. तळहातावरल्या फोडासारखं जपेल असते भाऊ, तळहातावरल्या फोडासारखं जपेल असते भाऊ. धन्यवाद.
बाई आता सासरी जाते, माही पोरगी बाई आता सासरी जाते. माह्या काळजाचा तुकडा बाई मले सोडून जाते. आली उकई पोटाले, आली उकई पोटाले, जीव कासावीस होते. येते हंबडा उकळून डोळा भरून वाईते. तिच्या मनातली गोटाबाई मले सांगत जाय, तिच्या मनातली गोटाबाई मले सांगत जाय, अन कामाचा आसरा बाई मले देत जाय. किती धी.
ती बाई म्हणे कोण आहे? म्हणे मी म्हणतो नवरा. ते बाईला वाटलं अरे यार कोणतरी वेगळाच माणूस आहे. मग परत त्यानं दरवाजा वाजवला खटखट. ही बाई म्हणे कोण आहे? उघडणं म्हणे मी होतो नवरा. मग त्या बाईने दरवाजा उघडला आणि त्याला एवढी मारायला सुरुवात केली जोरजोरात जोरजोरात. त्याला मारताना पण तिचा नवरा उठला आणि जवळ आला. जवळ आल्यानंतर तिच्या नवऱ्यानं म्हणे मार म्हणे अजून. ती पटापटा मारत होती, अजून मार म्हणे. ती अजून मारत होती, अजून मार म्हणे. आता बाईचं काळीज जास्त मारू वाटत नाही. नाही हो म्हणे जाऊ द्या लय मारलं म्हणे. नाही नाही म्हणे अजून मार म्हणे. नाही हो जाऊ द्या म्हणे. नाही नाही अजून मार म्हणे. नाही जाऊ द्या म्हणे. नाही अजून मार म्हणे. परवा दिवशी याच्या घरी याचा दरवाजा वाजवला, याच्या बायकोन मला असंच मारलं होतं म्हणे. म्हणजे विनोद कुठून होईल कसा होईल असो कवितेशी आपण जुळून राहता. कविता काय असते? कुणाची तरी कोरी करकरीत कविता माझ्या चुरगळलेल्या आत्म्याला इस्त्री करते दररोज. कुणाची तरी कोरी करकरीत कविता माझ्या चुरगळलेल्या आत्म्याला इस्त्री करते दररोज. तेव्हा मन थोडंसं हळवं होतं. अशा असंख्य कवितांचं माहेर घर होऊन गेलंय माझं हिरवं काळीज. काल काळ झाला, रफ्फू करताना डॉक्टर म्हणाले रक्त खूप गेलंय पण जीवाला धोका नाही. काय?